हॅलो, कोण बोलतंय?
कोण बोलतंय? हां, बोला की.
लाडूवाले काय?
हो हो, लाडूवाले बोला.
अ, कुठल्या मार्केटमध्ये, स्वीट मार्केटमधून बोलताय?
लाडू स्वीट मार्टमधनं बोलतोय, बोला.
बर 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 आपल्याला लाडू पाहिजे तो.
कशाच लाडू पाहिजे हो?
अ, आपल्या मोतीचूर.
मोतीचूर अं, बुंदीच लाडू पाहिजे तर?
हा.
बर, देऊया की.
आपलं एक दहा पंधरा किलो पाहिजे ते.
एवढं लाडू कशाला? काय कार्यक्रम आहे का रे?
कार्यक्रम नाही, रोज लागतात आपल्याला हो. सकाळ, संध्याकाळ आणि दुपार दोन दोन खातो.
सकाळी किती खाताय?
दोन.
दुपारी?
दोन.
संध्याकाळी?
दोन.
आणि पुन्हा अजून काय?
पुन्हा पाटच भूक लागली तर खातो.
बर.
हम्म.
अं, क- केवढं लाडू पाहिजे तर?
अ, मग लाडू मोठं पाहिजे, मुठीत बसून असं चा- चांगलं मोठं पाहिजे.
कसं असं हातात बसेल एवढं?
हा, हातात बसल असं.
असं दो दोन्ही हातात दोन बसेल एवढं खाताय का?
हा, दोन्ही हातात दोन बसल असं मोठं लाट लाडू पाहिजे.
बर, ती लाडू खाल्ल्यावर काय होतंय तुम्हाला?
एकदम शांत वाटतंय बघा लाडू खाल्लं म्हणजे.
बर, शांत. अजून काय वाटतंय?
एकदम फ्रेश वाटतंय.
बर, तरुण झाल्यासारखं वाटतंय बे?
हम्म, एकदम तरतरी येते. हा.
बर.
हा, असं लाडू पाहिजे.
मग एवढं तुम्ही सकाळ दोन, दुपार दोन, संध्याकाळ दोन, पुन्हा आठवलं तर रात्रीचं अजून खाताय म्हटल्यावर मग त्यापेक्षा गुलाबजामुन खावाय, त्यापेक्षा गोड असते हो.
अहो, गुलाबजामन काय एवढं बारीक असते ते.
केवढं? एवढं एवढं?
हा, बारीक असते तो.
बर.
ते खाल्ल्यावर मी वाटत नाही तर.
बर बर बर.
आणि लाडू चांगलं पाहिजे तर बघा, लाडू म्हणजे तुम्हाला सांगू, त्यात बदाम आला पाहिजे, प- काजू आलं पाहिजे, पिस्ता आला पाहिजे, सगळं आलं पाहिजे.
त्या लाडूत एक एक काजू असतो, देऊ का? एक काजू असतो बा.
एक काजू काय येडबीड आहे का तुम्ही?
का?
कमीत कमी पाच सहा काजू तर पाहिजे ते.
एवढं काजू लाडू य- य- मी तर खातो जो, पण मी रोजच खातोय.
एक काजू तुम्हीच खावा.
तुम्ही काय मला सांगायला, तुम्ही किती खाताय तेवढं सांगा तुम्हाला, म्हणजे त्या हिशोबाने मला बजेट लावाय बरं.
अहो, कमीत कमी पाच सहा लाडू पाहिजे. आमचं सेपरेट ऑर्डर घ्या आणि ते सेपरेट बनवा. तुम्ही एकटा त्या हिशोबाने बनवू नका.
बर, बारा किलोचं होत्याला बघा तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये असू दे की.
बरं, ठीक आहे. हा, अजून का?
आणि एकदम पाक असा गळला पाहिजे हातात घेतला तर.
लाडूतनं पाक गळतो? तुमच्या मानं गळत असतो का? लाडूतनं पाक गळतो का?
एकदम ओलं किच पाहिजे, म्हणजे खायला बरं वाटतंय ते.
अहो, सगळं खरं आहे, पण लाडूतनं पाक गळतो काय?
एकदम ओलं किच पाहिजे तो.
बर.
हा, चांगलं पाहिजे.
बर बर, देऊ, चांगलं देऊ, चांगल्याच विषय नाही, चवीचा देऊ, पण पाक कसा गळायचा मला काय कळत नाही.
अहो, वल्ल पाहिजे तर.
बर.
हा, पाक भरपूर पाहिजे आपल्याला त्यात.
हा, दिलं. पुढं बोला. हा, अजून काय पाहिजे?
आपल्याला ते हे काय नको, गुलाबजामुन हे काय नको.
बरं, अजून काय? ज- वडापाव वगैरे काय?
वडापाव नाही. हे आहे का तुमच्याकडे? समोसा आहे का?
हा, आहेत की समोसा आपल्याकडे. कितीच पाहिजे तर?
मग समोसाही पाहिजे तर मग समोसा बी द्या की.
किती देऊ?
झणझणीत समोसा पाहिजे बघा.
देऊया देऊया, समोसा देऊया देऊया. हां, पुढं बोला.
हां, एकदम तिखट लागलं पाहिजे.
बर, जर समोसा तिखटच असतो हो, पण समोसा क- कसला पाहिजे, मोठा बारका?
अहो, चपटा पाहिजे.
चपट समोसा मग काय का गोल असतात का? चपटाच असतो समोसा हो.
चपटा लाडूसारखा तुम्ही बनवताल, तुम्हाला वाटलं तुम्हाला वाटेल ना ह्यांना लाडू पाहिजे तसंच पाहिजे का समोसा असं.
नाही नाही, लाडू गोड असणार, समोसा तिखट झणझणीतच असणार हो.
हा, ते पाहिजे. त्या संग हिरवी मिरची पाहिजे बघा.
हिरवी मिरची कशाला अजून?
अहो ती गुळमाट आणि हे झणझणीत पाहिजे की.
गुळमाट खाल्ल्यावर तिखट करायचं आहे तुम्हाला?
हा हा, त्यासाठी पाहिजे ते.
बर बर, तुम्हाला असलं मोठं लाडू, गुलाबजामुन, समोसा हे तुम्ही असलं पदार्थ का खाताय हो? तुम्ही वडापाव वगैरे खात जावा की.
अहो वडापाव खाता का काय खावं आणि?
काय खायचं आहे मग तुम्हाला अजून?
अहो हे ज- आपल्याला चांगलं पदार्थ खायचं का असलं काय बी सांगता बुरट खायला.
तुम्हाला लाडूच तेवढा चांगला वाटतोय, समोसा तेवढा चांगला वाटतोय, तुम्हाला वडापाव पुन्हा कुंदा बिंदा खायला बरा वाटत नाही.
मग ऑर्डर ऑर्डर आम्ही देणार आहे मग. काय ना, आम्ही सांगतोय ती ऑर्डर घ्या फक्त.
अहो ऑर्डर घेतली, ऑर्डर दिली की मी धंदा करायला बसलो इथं. हा
हो, आम्ही सांगतोय तेवढी ऑर्डर घ्या तुम्ही.
हा,
तुम्ही कशाला जी ऐकत नाही ते आमच्या गळ्यात घाला.
तुम्ही तुम्हाला एवढं लय जर कळत असलं तर तुम्ही असं फोन बघून लावला असता हो.
अहो बघूनच लावलाय की.
काय बघून लावलाय? रॉंग नंबर लावलाय तुम्ही.
अहो लाडू वाढले ना.
अरे कुठलं लाडू बेडू असलेलं तू बरं सकाळ दोन, संध्याकाळ दोन, रात्री दोन, पुन्हा पहाटचं दोन, तुझ्या बाण लाडू खाल्लो तेवढं.
अहो आम्ही खातोय ते तुम्हाला सांगतोय, बाकीच कशाला बोलताय तुम्ही? आम्ही लाडूवाले समोसावाले म्हणताय, गुलाबजामुनवाले म्हणताय, मोर काय काय तुम्ही लय बघितले तुम्ही, मग कशाला फोन घ्यायचा पहिला?
अरे का अरे असे खाणारे असे खाणारे लय बघितले ते आम्ही. अरे फोन घ्यायचा म्हणजे फोन तुला बघून लावायचा नव्हता का?
पहिल्यांदा काय मूर्ख आहे का तुम्ही?
कोण तू मूर्ख, तुझा बाप मूर्ख, तू सात पिढ्या मूर्ख, मी मूर्ख नाही.
तुमचं राशन कार्ड मूर्ख.
ए बाबा, राशन कार्ड म्हटल्यावर दोन ना तीन माणसं येते, तुझं खानदान मूर्ख म्हटल्यावर कळतं का तुला? दहा वीस माणसं येते ते.
आ हा, येऊ दे आमची माणसं किती तर.
हा अजून ठेवलंय शाना होऊ नकोस.
हा तुम्ही लय अतिशानपणा करू नका.
हा ठेव ठेव, लय शान आहेस, ठेव पण तुला.
हा तुम्ही पहिल्यांदा सांगायचं नव्हे,
ए बाबा, तुला कुठं ते लाडू खाजा, करंजी खाजा, का अजून काय ते मिरची समोसा.
मग कशाला पहिल्यांदा ऑर्डर घेताय, विचारून बी घेताय ही पाहिजे का ती पाहिजे का?
बाबा बघून लावायचा फोन.
हा, बघूनच लावलाय की.
आपण जरा शहाणं व्हायचं.
आपण शेण आहे म्हणून तुम्हाला लावलाय फोन.
आपण आपण एकविसाव्या शतकात आहे आता.
मग तुम्हाला कळत नाही का तुम्ही मूर्ख आहे का?
एक एकविसाव्या शतकात गुलाबजामुन खात नसते ते.
पहिल्यांदा विचारून कसं घेतलं आमच्याकडे तुम्ही? अहो लाडू पाहिजे आम्हाला, गुलाबजामुन आम्ही कुठं खातोय?
अहो अहो लाडू आता लग्नात गेलं तर कोण खात नाही ते, ज्याच्या लग्नात जाईल त्याच्यात लाडू मिळतात.
अहो आम्हाला ते लग्नातलं लाडू वेगळं, लग्नातलं काही लाडू असते तुम्ही.
बरा लाडू खायला लागलास तू. अरे ठेवू फोन, हो नको शानालय.
ठेवा ठेवा, लय शान होऊ नका.
हम्म हम्म.